नमस्कार, satvik kitchenमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. नाश्त्याला रोज काय बनवायचा हा आपल्या प्रत्येक गृहिणीचा प्रश्न असतो. तर आठवड्यातून आठवड्यातून हा एक पदार्थ नाश्त्याचा अतिशय उत्तम पर्याय आहे. एक दिवस करू शकतो आठवड्यातून हा पदार्थ आपण. रोज काय बनवायचा हा प्रश्नच असतो. तर मी आज नाश्त्यासाठी मूग, अख्ख्या मुगाचे डोसे बनवणार आहेत. तर हे मूग मी रात्री भिजायला टाकले होते, रात्रभर भिजवून सकाळी धुवून घेतले चांगले आणि ते आता आपल्याला मिक्सरमधून काढून घ्यायचे. त्याच्यासाठी त्याच्यामध्ये आपण थोडंसं लसूण पण वाटणार आहे, थोडासा कढीपत्ता वाटणार आहे आणि याच्यामध्ये आपल्याला थोडंसं गव्हाचं पीठ पण ॲड करायचं आहे. गव्हाचं पीठ ॲड केल्यामुळे एकदम छान लागतात, टेस्टी लागतात हे डोसे. तर चला आपण आता बनवूया. तर तीन चार लसणाच्या पाकळ्या टाकूया आपण याच्यामध्ये, थोडासा कढीपत्ता टाकूया आणि हे मूग भिजवलेले हे आपल्याला सगळं वाटून घ्यायचं आहे आता. आणि त्यात थोडंसं जिरं पण टाकूया. याच्या याच्या आधी आपण भरड वाटून घेऊया, त्याच्यानंतर त्याच्यात गव्हाचं पीठ ॲड करूया. हे पहिले काढून घेऊया मिक्सरमधून. हे बघा, असं आपल्या अशा प्रकारे वाटून झालेलं आहे. असं बनवायचं आहे एकदम बारीक. आणि आता हे वाटून झाल्यानंतरच याच्यामध्ये आपण चार ते पाच चमचे गव्हाचं पीठ घालणार आहोत. त्यात गव्हाचं पीठ आपण ॲड करतोय. खूप छान लागतात गव्हाचं पीठ घातल्यामुळं. चार चमचे. आणि हे परत एकदा आपण मिक्सरला फिरवून घेऊया. अशा प्रकारे गव्हाचं पीठ त्याच्यामध्ये ॲड केल्यामुळं असं झालेले आहे आपलं पी तयार पीठ. आणि आता जसं पाणी लागेल तसं आपण त्यात ॲड करून याचे डोसे बनवणार आहोत. डोशांबरोबर आपण आता एक चटणी बनवणार आहोत ओल्या खोबऱ्याची. त्याच्यासाठी मी साहित्य घेतलं आहे. ओलं खोबरं कापून थोडंसं थोडंसं डाळवं आहे, दोन हिरव्या मिरच्या, लसूण आहे, थोडीशी त्यात शेंगदाणे वाटणार आहोत आणि कोथिंबीर वाटणार आहोत. शेंगदाणे वाटल्यामुळे चटणीला एकदम छान चिकटपणा येतो आणि टेस्ट छान लागते. तर आपण हे आता सगळं मिक्सरमधून काढून घेऊया. खोबरं टाकूया पहिले, डाळवं टाकूया, शेंगदाणे, कोथिंबीर, लसूण आणि हिरवी मिरची हे सगळं आपण आता मिक्सरमधून काढून घेऊया. अशा प्रकारे आपली चटणी आता वाटून झालेली आहे. त्याच्यात चवीपुरतं आपण मीठ टाकणार आहोत. थोडीशी साखर टाकूया. साखरेने एकदम छान टेस्ट येते. आणि तडक्यासाठी आपण कढीपत्ता घेतलाय थोडासा आणि दोन सुक्या लाल मिरच्या आणि थोडासा हिंग.
तेल आता आपलं तापलेलं आहे, त्यात टाकूया मोहरी, लाल मिरची आहे आणि हिंगा. कढीपत्ता आपण तेलात नाही टाकणार आहोत, तेलात नाही टाकणार आहोत कारण खूप पाणी असतं ना त्याच्यामध्ये, ते उडतं. तर आपण इकडेच टाकणार आहोत पातेल्यामध्ये आणि त्याच्यावरच तडका ओतणार आहोत अशा प्रकारे. आणि कढीपत्ता भांड्यामध्ये घेऊन असं मिक्स करायचं. छान अशी आपली आता चटणी ही तयार झालेली आहे. डोशाचं पीठ अशा प्रकारे आपण तयार करून घ्यायचंय. जास्त पातळ पण नाही आणि जास्त घट्ट नाही, एकदम मीडियम अशा प्रकारे बनवल्यावर छान येतात डोसे. आणि त्याच्यामध्ये आपण चवीपुरतं मीठ टाकूया, हलवून घ्यायचंय चांगलं. इकडे आपला तवा पण तापलेला आहे, तापलेला आहे इकडे आपला. अशा प्रकारे टाकून घेऊन पांगवायचं आहे असं पळीने. कुरकुरीत पण होतो आणि मऊ पण होतो, जसं आपल्याला पाहिजे तसा बनतो डोसा हा. मी खाली काही तव्याला तेल लावलं नाही, वरतून थोडंसं तेल सोडायचंय, तव्याला तेल लावायची काही गरज नाहीये. आणि याला आता थोडंसं आपण भाजून घेऊया. अशा प्रकारे ही वरची बाजू आपली जी आहे ती भाजलेली आहे. आता आपण पलटी करूया. किती छान कलर आलाय बघा. दोन्ही साईडने अशा प्रकारे भाजून घ्यायचा आहे आपल्याला. छान भाजलेला आहे, या साईडने पण भाजलाय आणि ह्या पण साईडने भाजलेला आहे. आणि एकदम पटपट होता, त्याला असा वेळ काही लागत नाहीये. मी दुसरा पण टाकून दा-, दाखवते तुम्हाला. हा कुरकुरीत बनवून दाखवते. थोडंसं पातळ टाकायचं आहे कुरकुरीत बनवायचं म्हटल्यावर. जाळी पण छान पडते बघा. हा आपला दुसरा डोसा आहे, हा कुरकुरीत बनवायचा आहे. तर एका साईडने हा असा भाजलेला आहे. हा एकदम कुरकुरीत बनलेला आहे, एकदम छान. अशा प्रकारे आपले मुगाचे डोसे नाश्त्यासाठी तयार झालेले आहेत. तुम्हाला जर माझी रेसिपी आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा. धन्यवाद.